हो.
आज आपण बघणार आहोत शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ. बघा, शिवरायांचं एक अष्टप्रधान मंडळ होतं. आपल्या महाराष्ट्रावरती आपण जे स्वराज्य म्हणतो, स्वराज्य स्वराज्य बरोबर आहे. आपण जेव्हा पारतंत्र्यात जगत होतो, शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला ठाऊकच आहेत, आपण महाराष्ट्रामध्ये राहतो. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळे मावळे एकत्र करून एक व्यवस्थित एक अष्टप्रधान मंडळ तयार केलं. त्या मावळ्यातलेच त्यांनी निवडलं. त्यामध्ये एक अष्टप्रधान मंडळ म्हणून आपल्याला आपण बघितलं. आपण तेच अष्टप्रधान मंडळ समजून घेऊया. बघा, आता इथे मी लिहिलेले प्रधानाचे नाव, पद आणि काम. आता बघा, राज्याचा कारभार सुरळीत चालवण्यासाठी जो राज्याचा कारभार आहे, राज्यकारभार असेल, बरोबर आहे, पत्रव्यवहार असतील, कुठं काय करायचं आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी काय होतं, त्यांना दूरदृष्टी होती. आणि म्हणून त्यांच्या असं लक्षात आलं की आपण आता अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली पाहिजे, जेणेकरून काय होईल, कामाची जर विभागणी केली तर कामाची विभागणी केल्यानंतर काम कसं होतं, काम हे एकदम व्यवस्थित होतं आणि चांगलं होतं. बघा, प्लॅनिंग प्लॅनिंग केल्यानंतर काम व्यवस्थित होतं. तर त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ तयार केलं. त्यापैकी बघा, प्रधानाचं जे नाव आहे, पद आणि काम असं मी तीन विभागणी केली. त्यामध्ये बघा, नंबर एक आहे मोरो त्रिंबक पिंगळे. आता ह्या प्रधानाचं नाव आहे, म्हणजे त्यांच्याकडे जे पद आहे, या व्यक्तीकडं पद होतं प्रधान, त्यांचं जे पद होतं प्रधान, त्यांचं जे काम होतं ते काम होतं राज्यकारभार चालवणे आणि जिंकून घेतलेल्या प्रदेशांची व्यवस्था पाहणे, हे त्यांचं काम होतं. बघा, राज्यकारभार पाहणे, चालवणे आणि जिंकून जे घेतलेला जो प्रदेश असेल, जिंकून घेतलेला प्रदेश म्हणजे लढाया वगैरे करायची ते, बरोबर आहे. आणि त्यामध्ये जो जिंकून घेतलेला प्रदेश असायचा त्याचं काय करायचे ते व्यवस्था पाहायची. त्यानंतर बघा, नंबर दोन आहे रामचंद्र निळकंठ मुजुमदार. त्यांचं पद आहे अमात्य आणि त्यांचं जे काम आहे, त्यांचं जे काम आहे ना ते आहे राज्याचा जमा खर्च पाहणे. म्हणजे आपल्याकडे किती जमा खर्च, म्हणजे किती जमा आहे, त्यानंतर खर्च किती झाला, आपल्याकडे किती बाकी आहेत, त्यानुसार त्यांचं काय करायचं, पूर्ण राज्याचा जमा खर्च त्यांच्याकडे ते बघायचे. त्यानंतर हंबीरराव मोहिते, तीन नंबरचं म्हणजे अष्टप्रधान मंडळापैकी तीन नंबरचं जे आहे व्यक्तिमत्व हंबीरराव मोहिते, त्यांच्याकडे जे पद होतं ते सेनापती नावाचं होतं. आणि सेनापती पद हे त्यांचं जे काम होतं सैन्याचे नेतृत्व करणे. एवढं मोठे जे सैन्य होतं, बरोबर आहे. अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येकाला जमवून, बरोबर आहे, मावळे प्रत्येकाला जमवले आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू आपण म्हणतो ना थेंबे थेंबे तळे साचे, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना, सगळ्या व्यक्तींना एकत्र आणलं. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, आणि सर्व सर्व काय केलं आहे, त्यांची व्यवस्थितपणे विभागणी करून त्यांना व्यवस्थित कामाला लावून आपलं स्वराज्य घडवलं. त्यापैकी बघा सेनापतीचे पद आहे सैन्याचे नेतृत्व करणे. जेवढं जे सैन्य होतं ना त्या सैन्याचं नेतृत्व करण्याचं जे काम होतं ते होतं हंबीरराव मोहिते, सेनापती पद होतं त्यांचं. त्यानंतर बघा चौथं व्यक्तिमत्व आहे मोरेश्वर पंडितराव. हे व्यक्तीचं नाव आहे आणि त्यांचं जे पद आहे ते पंडितराव होते. म्हणजे पद कोणतं होतं? पंडितराव. आणि त्यांचं जे काम होतं धर्माची कामे पाहणे, धर्माच्या संबंधित किंवा त्यांच्या ज्या बाबतीत धर्म रिलेटेड जे काम होते ते कोणा कोण बघायचं? मोरेश्वर पंडितराव. ओके. त्यानंतर बघा पाचवं व्यक्तिमत्व आहे निराजी रावजी आणि त्यांचं जे पद होतं ते न्यायाधीश हे पद होतं. आणि त्यांचं काय जे काम होतं न्यायदान करणे. समजा राज्यामध्ये अं, काही घटना घडली किंवा काही जरा अत्याचार घडली कोणावर तर ते काय करायचे, त्या अष्टप्रधान मंडळासोबत संपर्क साधायचे. ओके, आणि आपल्या ज्या समस्या होत्या त्या समस्या त्यांना सांगायचे आणि त्या समस्येचं निराकरण कसं होईल तर ते बघायचे. आणि निराजी रावजी न्यायाधीश असल्यामुळं ते काय करायचे, ज्ञान न्यायदानाचं काम करायचे, न्यायदान करायचे ते काम करत असते. बघा त्यानंतर बघा अण्णाजी दत्तो हे सहावं व्यक्तिमत्व. अण्णाजी दत्तो यांच्याकडे पद आहे सचिव आणि त्यांचं जे काम आहे ते आहे सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. म्हणजे समजा एखादा आपल्या राज्याचं जे काम आहे, आपल्या जे स्वराज्याचं जे काम आहे त्याचे जे आज्ञापत्र पाठवणे, कुठं काय करायचंय काय नाही करायचं, सर्व सर्व हे सरकारी जे कामं असतात पूर्ण जे आज्ञापत्र पाठवण्याचे जे काम करायचं असतं तर ते कोणाचं होतं? अण्णाजी दत्तो यांचं होतं. त्यानंतर सातवं व्यक्तिमत्वाचं नाव आहे दत्ताजी त्रिंबक वाकनीस. हे काय आहे सातवं व्यक्तिमत्वाचं नाव? त्यांचं जे पद होतं ते कोणतं होतं? मंत्री. आणि ते काय करायचे? पत्रव्यवहार सांभाळायचे काम करायचे. म्हणजे त्यांचं जे काम होतं पत्रव्यवहार करणे. बघा पत्रव्यवहार करण्याचं जे काम होतं, कोणाला कोणतं पत्र पाठवायचं, त्या पत्रामध्ये कोणता मजकूर पाठवायचा किंवा आलेला मजकूर कोणाचा होता त्याची पूर्ण माहिती छत्रपती शिवाजी महाराजांना सांगायची. असं प्रत्येक व्यक्तीचं प्रत्येक व्यक्तिमत्वाचं काम होतं. ओके. त्यानंतर बघा आठव्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे रामचंद्र त्रिंबक डबीर. हे आठवं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचं जे पद होतं ते सुमंत नावाचं होतं. त्यांचं काय परराज्यांशी संबंध ठेवणे. आता आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राज्यात राहतो, असेच आपल्या भारतामध्ये अनेक राज्य आहेत. ओके, त्या राज्यासोबत काय करायचं आहे? संबंध ठेवायचे. तसं कसं, जसं की आपला जो पत्रव्यवहार असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, केरळ असे जे विविध राज्य आहेत त्यांच्यासोबत काय मैत्रीपूर्ण व्यवहार ठेवायचे, त्यांच्यासोबत संबंध चांगले ठेवायचे, जेणेकरून ते आपल्या मदतीला येतील. काही जर समजा युद्ध झालं, लढाई झाली तर ते सुद्धा आपल्या कामी येऊ शकतात, म्हणून त्यांचं परराज्याशी संबंध असायचे, ठेवायचे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टी असल्यामुळे अनेक कर्तबगारी लोकांना त्यांनी काय त्यांच्या जागेवरती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या पदावरती त्यांना नेमलं आणि त्यांच्याकडून काय झालं, स्वराज्याची निर्मिती करून दिली, स्वराज्य घडवलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, बरोबर. तर अशा प्रकारे आपण काय शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ आणि त्यांचं जे काय त्यांचं जे व्यक्तिमत्व असेल, पद असेल, त्यानंतर जे काम असेल ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघितलं आहे.